Project report म्हणजे काय? बऱ्याच लोकांच्या मनामध्ये प्रोजेक्ट रिपोर्टबद्दल बऱ्याचशा शंका असतात. तर project report कसा असतो, प्रोजेक्ट रिपोर्टचा उपयोग कधी होतो, व्यवसाय सुरू करताना होतो का वाढवताना होतो, किंवा project report बँकांसाठी म्हणा की इन्व्हेस्टमेंटसाठी म्हणा किंवा गव्हर्नमेंट सबसिडीसाठी कुठे कुठे वापरला जातो आणि हा project report कोण बनवतो, याबद्दल बऱ्याचशा शंका ज्या आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. मी CA Pradip Lad, founder of LoanDPR. आतापर्यंत आम्ही 1 लाखापेक्षा जास्त project report मार्केटमध्ये दिलेले आहेत, बरोबर. आम्ही साधारणपणे बँकेसाठी, वेगवेगळ्या सबसिडी स्कीमसाठी किंवा वेगवेगळ्या योजना असतात, बरोबर, किंवा कधी कधी इन्व्हेस्टरला पण लागतो project report, तर यासाठी आम्ही project report बनवत असतो. तर हा project report बनवताना आम्हाला म्हणजे बऱ्याचशा शंका येतात, म्हणजे कस्टमर विचारत असतात, तर त्याच्याबद्दल आम्ही हे सर्व चर्चा करत असतो. तर आजचा जो पहिला मुद्दा आहे, project report काय असतो. आता project report जर आपण बघितलं तर प्रामुख्याने तो जो व्यक्ती आहे किंवा जी संस्था असेल किंवा तो व्यक्ती असेल, बरोबर, तर त्याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती असते, त्यांचा एक्सपिरियन्स काय आहे, अनुभव काय आहेत आणि ते कोणता नवीन व्यवसाय सुरू करणार आहेत, जुना व्यवसाय असेल तर तो कसा वाढवणार आहेत, तर त्याच्यामध्ये कोणत्या मशिनरी घेणार आहेत, इक्विपमेंट घेणार आहेत किंवा टोटल ते काय काय खरेदी करणार आहेत आणि हे खरेदी करत असताना किंवा काय करत असताना ते बँकेकडून लोन किती घेणार आहे, त्याच्यामध्ये सबसिडीची अमाऊंट किती मिळणार आहे आणि त्याच्यामध्ये स्वतःचा भाग भांडवल किती लावणार आहे, याचा एक सुरुवातीला त्याला आपण म्हणतो कॉस्ट ऑफ प्रोजेक्ट आणि मीन्स ऑफ फायनान्स हा याच्यामध्ये बनला जातो, बरोबर. त्यानुसार हा project report जो आहे तो फ्युचर प्रेडिक्शन करतो. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही जे काही इन्व्हेस्टमेंट केली किंवा ह्यामध्ये जे जे काही बँक तुम्हाला पैसे देणार आहे किंवा याच्यामध्ये जे काही पैसे मिळणार आहेत, बरोबर, त्या पैशाचा वापर करून तुमचा व्यवसायाचा सेल कसा होणार आहे, प्रॉफिट कसा होणार आहे, तुम्ही हप्ते कसे भरणार आहेत, ह्या सर्वांचा याच्यामध्ये डिटेलमध्ये फ्युचर प्रोजेक्शन असतं. म्हणजेच काय, म्हणजे आपण ह्याला असं म्हणू शकतो की फ्युचर प्रोजेक्शनलाच म्हणजे आज जे काही तुम्ही पैसे लावणार आहे ते व्यवसायामध्ये असेल किंवा वाढीसाठी म्हणा किंवा नवीन स्टार्टअपसाठी, ह्याच्यामध्ये पुढील म्हणजे एका वर्षामध्ये, 2 वर्षामध्ये, 3 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये किंवा 10 वर्षामध्ये तुमचा व्यवसायाचा ग्रोथ कसा असेल, त्याच्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने तुमचा बिझनेस ऑपरेट होईल, कशा पद्धतीने तुमचा सेल्स वाढेल किंवा टोटल म्हणजे हे जो काही ग्राफ असतो तर याच्यामध्ये ह्या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये दिलेला असतो. आता याच्यामध्ये कोणकोणते मुद्दे असतात, तर पहिला पार्ट असतो त्याच्यामध्ये प्रॉफिट अँड लॉस अकाउंट असतो. प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये म्हणजे प्रॉफिट किती होणार हा दर्शवतो. दुसरा पार्ट असतो याच्यामध्ये बॅलन्स शीट. तर बॅलन्स शीटमध्ये म्हणजे जे काही असेट्स आहेत, ज्या काही लायबिलिटी आहेत किंवा जे काही यातून ट्रेड होणार आहे किंवा काय टोटल, तर ह्याचा एक पुढील 10 वर्षाचा ह्याच्यामध्ये बॅलन्स शीट बनलेली असते.
त्यानंतर कॅश फ्लो, फंड फ्लो एक असतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये असतो रेशोज. आता ह्यातले जे रेशोज आहेत, जसं की करंट रेशो असेल म्हणा, TON TNW असेल म्हणा, डेप्ट इक्विटी रेशो असेल म्हणा, इंटरेस्ट कव्हरेज रेशो असेल, असे साधारणपणे एक 15 ते 20 प्रकारचे वेगवेगळे रेशो असतात. आता ह्या रेशोचा उपयोग कोण करतं? तर ह्या रेशोचा उपयोग बँका करतात, इन्व्हेस्टर करतात किंवा जे तुम्हाला व्यक्ती पैसे देणार आहे म्हणा किंवा काय, तर ते हे रेशो बघत असतात. आता ह्या रेशोचा काय उपयोग होतो की अल्टिमेट डिसिजन घेणे म्हणजे काय, हा प्रोजेक्ट व्हायबल आहे का नाही किंवा हा प्रोजेक्ट सक्सेसफुल होऊ शकतो का नाही, याच्यासाठी हे रेशोचे काही पॅरामीटर्स असतात. जसं की समजा डेप्ट इक्विटी रेशो असेल, PBT असेल म्हणा किंवा करंट रेशो असेल किंवा काय, तर ह्या रेशोमधून कसं होतंय, जो कोण बँकर असेल, इन्व्हेस्टर असेल किंवा जो व्यक्ती तुमच्याकडे पैसे हे करणार आहे, व्यवसाय उभा करणार स्वतः, तर त्या व्यक्तींना ह्या रेशोमुळे डिसिजन घेता येतो. यासाठी अल्टिमेट ह्या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये बरेचसे म्हणजे ह्या गोष्टी असतात. तसंच याच्यामध्ये एक CMA असतो. CMA म्हणजे काय, क्रेडिट मॉनिटरिंग ॲनालिसिस, म्हणजेच काय, balance sheet, profit and loss account आणि जे काही रेशोज आहेत या सर्व रेशोचा एक ॲनालिसिस असतो, बरोबर. तर याला CMA part म्हणतो. हा सर्व म्हणजे कस्टमरच्या प्रोफाईलपासून फार CMAपर्यंत हा या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये सर्व मुद्दे असतात. आता जसं की मी तुम्हाला बोललो की याचा उपयोग कोण करतं, की याचा उपयोग प्रामुख्यानं जो व्यवसाय उभा करणार आहे तो व्यक्ती करू शकतो डिसिजन घेण्यासाठी. दुसरा आहे बँक, जी बँक तुम्हाला लोन देणार आहे ती बँक ही ह्याच्यावर डिसिजन घेते की तुम्हाला फायनान्स करायचा का नाही, म्हणजे हा प्रोजेक्ट व्हायबल आहे का नाही, हा पुढे म्हणजे हा व्यवसाय उद्या जाऊन सक्सेसफुल होईल का नाही, याबद्दलही ती बँक डिसिजन घेते. किंवा समजा तुम्ही हा प्रोजेक्ट घेऊन समजा तुम्ही एखाद्या इन्व्हेस्टरकडे गेला की म्हणजेच काय, म्हणजे एखाद्या गुंतवणूकदाराकडे गेला तर तो गुंतवणूकदार काय करतो की हा प्रोजेक्ट रिपोर्ट बघतो आणि हा प्रोजेक्ट रिपोर्ट बघून ते डिसिजन घेतात की बाबा हा प्रोजेक्टमध्ये सेल किती होणार आहे, प्रॉफिट किती होणार आहे, किंवा माझं रिपेमेंट कसं होणार आहे, किंवा रिपेमेंट म्हणजे किती होणार आहे, किंवा ह्याच्यामध्ये रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट किती आहे, बरोबर आहे. जर रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट प्रॉपर असेल तर तो इन्व्हेस्टर म्हणा किंवा तो बँक म्हणा ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, बरोबर. आता शेवटचा ह्याच्यातला जो मुद्दा आहे की हू प्रिपेअर. आता हू प्रिपेअरमध्ये म्हणजे आम्ही स्वतःहून प्रोजेक्ट रिपोर्ट बनवतो. आत्तापर्यंत आम्ही भारतभर साधारणपणे 1 लाखापेक्षा जास्त प्रोजेक्ट रिपोर्ट दिलेले आहेत, ज्या प्रोजेक्ट रिपोर्टमुळं बऱ्याचशा लोकांचं, बऱ्याचशा बँकांना आणि बऱ्याचशा संस्थांना या प्रोजेक्ट रिपोर्टमुळं लोन घेण्यासाठी म्हणा या सबसिडी घेण्यासाठी उपयोग झालेला आहे. आता याच्यामध्ये प्रामुख्याने आपण जर फोकस केला तर गव्हर्नमेंट स्कीम्स आहेत. तर गव्हर्नमेंट स्कीममध्ये PMGP scheme आहे, CMGP scheme आहे, PMFME scheme आहे, अशा बऱ्याचशा स्कीम असतात. तर ह्या स्कीममध्ये योग्य प्रोजेक्ट रिपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. जसं की मी तुम्हाला बोललो की आम्ही आत्तापर्यंत 1 लाखापेक्षा जास्त प्रोजेक्ट रिपोर्ट दिलेले आहेत, त्यामुळं
अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती दिसत असलेल्या नंबरवरती आजच संपर्क करा.
आमचा जो अनुभव आहे मी हे रिपोर्ट बनवताना तो खूप वास्ट आहे. आम्ही साधारणपणे एक 60 लोकांची टीम आहे. आम्ही संपूर्ण भारतभर हा project report देत असतो. धन्यवाद.